नमस्कार प्रेक्षकांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग या मालिकेत अर्जुनची बहीण अस्मिता म्हणजे मराठी अभिनेत्री मोनिका दबडे हिने नुकताच तिच्या चाहत्यांसोबत एक मोठी आनंदाची बातमी दिली आहे. तर मित्रांनो, अभिनेत्री मोनिका मोनिका दबडे हिने काही दिवसांपूर्वीच गरोदरपणामुळे ठरलं तर मग या मालिकेमधून ब्रेक घेतला होता आणि आता अभिनेत्री जी आहे ती आई झाली असून तिने नुकताच एका गोंडस बाळाला जन्म दिला आहे. मोनिकाला मुलगी झाली आहे. मोनिकाने नुकताच तिच्या नवजात बाळासोबतचा फोटो देखील शेअर केला आहे. या फोटोमध्ये मोनिका व तिचा पती तसंच त्यांचं बाळही दिसत आहे. फोटो शेअर करत मोनिकाने कॅप्शनमध्ये लिहिलं आहे, दाही दिशांम दिशांतून कशी नांदी झाली हो, गोड गोजरी साजरी मुलगी झाली हो आणि नवे पर्व सुरू पंधरा तीन दोन हजार पंचवीस. त्यामुळे मोनिकाला पंधरा तारखेलाच मुलगी झाली आहे आणि तिने आता ही आनंदाची बातमी तिच्या चाहत्यांसोबत शेअर केलेली आहे. त्यामुळे अभिनेत्री मोनिका दबडेवर आता सध्या चाहत्यांचा जे आहे आणि कलाकार मंडळींचा अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. तर मित्रांनो, आपण देखील आपल्या चॅनलच्या परिवारामार्फत तिला जे आहे ते शुभेच्छा देऊयात. धन्यवाद.